पांचट गँग.
मित्रांनो ही शेती दोघं आतल्या गाठीची कपटी.
आपल्या गाठीशी दोघं यांनी तीन तास घालवले म्हणून दुसऱ्या कामाला आले.
हा माणूस गाणी ती. एक काम केलंय म्हणून कामाला आलं. एक फोन केला आम्ही लगेच, भाऊचं एक काम मार्गी लावलंय मी. बाकीच्यांना बच्चन नाही देत मी. खरंच काम त्याला बी माहिती आहे बघा, त्या चेहऱ्यावरचं तेज बघा तुम्ही. बाय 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 करा.
बाय बाय करा.
चला मित्रांनो, आज आज आपल्याला जर अजून दोन नवीन मित्र भेटलेले आहेत, नवीन मित्र भेटले.
नवीन मित्र भेट.
कसं वाटतंय? छान वाटतंय ना?
चाय हो रहा है.
हा चाय होने दो.
ब्लॉग बंद केले का तू?
चालू आहे नाही का आता हेच पडणार युट्यूबला.
माझे घेऊ नको.
नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका Yash Chorghade. तुमचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओ. भरपूर भिजलो आम्ही, त्यामुळे व्हिडिओ पण नाही काढली आणि काढायचं लक्षात पण नाही राहिलं. म्हणजे भरपूर पावसामुळे हाल चालू आहेत, काही कुठं जाता येत नाही बाहेर. न्यूजला काही पण दाखवतात ते लोक, भरपूर लोक मारायला लागले. त्यामुळे मी माझ्या जीवाला जपणारा माणूस आहे, त्यामुळे मी जास्त कुठं जात नाहीये. याचा अर्थ असा नाही मी घरातच बसणार आहे, जाणार आहे मी नक्की. कुठं जायचं अरे भाऊ आता आपल्याला?
नारायणपूरला.
हा पुढचं पुढचा प्लॅन काय आपला? नारायणपूरला तर गुरुवारी येतो.
पुढचा प्लॅन आता नको सांगायला, गेलं सांग.
मित्रांनो, आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओत कळवतो नवीन ठिकाण, नवीन ठिकाणी जाणार आहे आम्ही. चाललंय आमचं जायचं, पहिले ते सक्सेस होऊ द्या. तर तुम्ही पण या, कॉफी प्या. भाऊ गारटला आमचा लय चांगली मस्ती जिरली आहे थोडक्यात असं म्हणता येईल. मित्रांनो साडेपाच वाजल्यात, आमचे दोन मित्र आम्हाला सोडून पुढे गेल्यात आणि आम्ही असंच मागं राहिलोय. वेळेत वेळेनुसार पण आणि असे मित्रांमुळे राहिले म्हणजे थोडक्यात यात काय आमचा दोष नाहीये. आम्हाला मित्र असे भेटलेले आहेत म्हणजे त्यांना थोडंच नाही शब्दात व्यक्त होता येणार ना असे पोरं आहेत. आता थांबल्यात आमचे दोन सवंगडी पुढं, भेटवतो तुम्हाला पण. काय तुमचा पण भेटून फायदा होणार नाही, आमचा जिंदगीत फायदा नाही झाला.
फायदा नाही झाला.
आम्ही बारा पंधरा वर्षापासून मित्र आहे, पण कधी पंधरा मिनिटाचा फायदा नाही आयुष्यात त्यांनी करून दिला आम्हाला. तसं आम्ही दोन भावांनी आहे ना असा फायदा केलाय जो आजच्या तारखेत कोणच नाही करू शकत. अशा ठिकाणी आम्ही वेळ आणि पैसे वाचवलेले आहेत. अशा ठिकाणी ज्या ठिकाणी लोक पैसे खर्चून वेळ म्हणजे वेळ खर्च म्हणजे थोडक्यात असं काय नाहीये जसं तुम्ही समजताय तसं काही वेगळं म्हणणं नाहीये माझं, पण एक सांगायचा उद्देश माझा हा एवढाच होता की असे मित्र पाहिजे. आता आम्ही लहानपणीपासून सोबत आहे, आम्ही शाळेत सोबत गेलेलो आहे. फक्त हा माझ्यापेक्षा वयाने थोडा मोठा आहे, थोडासाच बरं का, जास्त नाही. त्यामुळं असं नका वाटून घेऊ की आम्ही सुद्धा बाकीच्यांसारखं नाही का, म्हणजे काय म्हणतात आता खूप असं तोंडाकडे बघतात लोक, पण आता काय करणार, पहिल्यापासून सवय झाली, त्यामुळे आता काय असं फारसं असं काय वाटत नाही आम्हाला. आणि आम्ही निर्लज्ज आहे असं पण बरोबर आहे का, आम्ही निर्लज्ज आहे हे आम्ही मान्य केलेलं आहे.
सोडून दिलं
तुम्ही पण करा आणि या आमच्या सोबत. कसं आहे मित्रांनो, शंभरात एखादा असा असतो त्यांना खरंच आपल्याशी काहीतरी घेणं देणं आहे. बाकीचे तर नव्याण्णव ला आपल्याशी घेणं देणं नसतं, ते फक्त त्यांच्या फायद्यासाठी किंवा त्यांच्या फायद्यापुरतं आपल्या सोबत असतात. ते सांगण्यामागचा उद्देश मला एवढं ते जसे भरपूर आहेत आम्हाला, पण नाही असं नाही म्हणत, वाईट पण आहेत चांगले पण आहेत. पण मला या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगण्याचा प्रयत्न, कधी कधी चुकीच्या नात्यांमध्ये अडकून जातो, अडकतो, आपला वेळ वाया घालवतो. एकदा वेळ गेलेली वेळ कधी येत नाही आयुष्यात परत. चांगला अनुभव आहे मला, तुम्हाला सांगण्याचा हा माझा उद्देश आहे. वातावरण खूप छान झालंय.
जॉगिंग
पांचट गँग आले आले दोघं.
मित्रांनो, ही शेती दोघं आतल्या गाठीची कपटी हा माणूस गाणी
आतल्या गाठीशी दोघं
यांनी तीन तास घालवले, आलो आलो म्हणल्यापासून.
ती, ही माणूस ही माणूस गाणी आतल्या गाठीची हीच लोक आहे.
तसं नाही ना, चुकीची आहे ही गोष्ट.
असेच लोकांमुळे आम्ही आयुष्यात मागं राहिलोय. आता देवाला येताना गाई केली, वर जाताना बी असलीच लवकर जातात, गाई करायची बी गरज नाही यांना, देवानी बोलवायची बी गरज नाही. असली लोक आहेत, हे अशी पदरी पडल्यात आमच्या नशीब.
दर्शन बिर्शन घेऊन काय
बघा हे दहा पर दहा पटीने परवडले बघा. ही
आवाज क्लिअर होतोय होय, आवाज क्लिअर होतो.
टॉयल घ्यायचा का? टॉयल आवाज नाही माहिती, जिंदगीत ब्लर झाली, आवाज क्लिअर नाही आला. हे अशी लोक भेटले बघा, यांचे चेहरे बघा, चेहरे बघून काय वाटेल का कुणाला?
आमचे चेहरे नका, तुम्ही आमचे तीन तास घालवलात.
रेनकोट रेनकोट बिनकोट घालून आले, रेनकोट घालून आले. आम्ही तर विना
हा आणि आम्ही बघा, हे बघा, काहीच नाही आमच्याकडं. म्हणजे हे अशी लोक भेटा खरंच नशीब काढायला लागेल, अवघड आहे लय.
चांगलं वागा, देवाच्या दारे आलाय तुम्ही.
ह्याच ह्याच लोकांमुळे मागं राहिलो आम्ही, ह्याच लोकांमुळे मागं राहिलो आम्ही.
आणि देवाच्या दारे आलाय, चांगलं वागा.
देवाकडे जाताना पण अशीच गाई करा तुम्ही. बॅनर टाकू आपण हडपसर मध्ये.
घालवा लवकर, घालवा लवकरच घालवा आम्हाला.
आता पुरंदरला जायचंय.
नाही परत जा.
नाही ना, असं नाही करायचं.
आता सगळं एकत्र झालंय
लग्न लग्न झालं की असं
लग्न केले, लग्न केले म्हणून काय
गावात आहे.
लग्न केलं की असं असतं.
आम्ही पण करू लग्न. मग आम्ही काय असं घरात बसणार आहे का?
करा करा लग्न करा लवकर
हाय.
नाही नाही, लग्न नाही करायचं.
हे पण लवकर बघायचे.
पोरगी बघा मित्रांनो, आमच्या आपल्या भावासाठी नको नको तू कमेंट करा, आपण लगेच मागणी घालू.
एखादी आयडी मेन्शन करा.
काय काय जातीची अट नाही, वयाची अट नाही, शिक्षणाची अट नाही, काय नाही.
विधवा पण चालती,
माझ्या बायकोवर मध्ये शिवाय खातात.
<laughs> हो गया म्हणतो व्हिडिओ चालून. नाही असं काय नाही, कसलीच अट नाही, कसलीच हा कसलीच अट नाहीये, फक्त पाहिजे व्यक्ती.
सगळे चालते, ऑल कॅटेगरी.
फक्त माझ्या बायकोपर्यंत एवढ्या पाठवू नका म्हणजे झालं.
फक्त बाई पाहिजे,
हा काय नाही काय नाही, अस्तित्वात पण जिवंत पाहिजे फक्त, बाकी काय का असो ना आगे ना पीछे कोई है, असं असलं तरी चालेल.
म्हणजे ते अस्तित्वात पाहिजे, हा जिवंत पाहिजे, कसे का असणार. हा
बरोबर आहे का नाही?
सगळं चालतंय, फक्त जिवंत पाहिजे.
ते काय आहे ते? नाही नाही ते काय आहे?
काय
अं, काय रे ते ते काय काय म्हणलेला तू त्या दिवशी?
कशीच
काय जा काय हमारा कोई ठिकाना नहीं है, जहाँ काय जहाँ जाएंगे रास्ते वहाँ मंजिल हमारी हम खुद ब खुद बनाएंगे, असं आहे ते.
हा खुद ब खुद बनाएंगे.
हा हो, ये. आता मित्रांनो आपला भाऊ झालाय तयार आता पुरंदरला यायला. आता काही सुट्टी नाही, अजून लय जायचे आपल्याला.
नाही सोय होत
भाऊचं काम केलंय म्हणून.
भाऊचं आम्ही एक काम केले, कसं आहे,
असेल तर येणार आम्ही. एक काम केलं म्हणून दुसऱ्या कामाला आले.
एक काम केलंय म्हणून कामाला आलं. एक फोन केला आम्ही लगेच, भाऊचं एक काम मार्गी लावलंय मी, बाकीच्यांना बच्चन नाही देत मी. खरंच काम त्याला बी माहिती आहे. आता चेहऱ्यावरचं तेज बघा तुम्ही,
चांगलं वागा,
भाऊच्या चेहऱ्यावरचं तेज बघा तुम्ही. खरंच आपण केलेलं आहे काम, त्यामुळं आहे काहीतरी, त्यामुळं भाऊ आलाय.
काम केलं म्हणूनच यायला तयार झाले, नाहीतर नसतंय.
हा यायला तयार झालाय. असे हा असे वेल्यू तयार होते शब्दाला, माणसांची कामं करून दिली. बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
अशा प्रकारे चहाचा चहाचं तर झालेलं आहे. आता दुसरी सोय पण करा.
सगळं करू आता आम्ही. फक्त एक महेश भाऊ आमचा, हा वहिनींपर्यंत बघा तुम्ही नक्की आवर्जून बघा.
हे व्हिडिओ वहिनींपर्यंत गेले पाहिजे.
लिंक टाकतो मी, हा लिंक टाकतो मी, कशात स्टोरीला टाकतो.
एवढा डायलॉग आता फिक्स. हा स्टोरीलाच टाक,
आम्ही आमच्या महेश भाऊला लय मिस करतोय. महेश भाऊ आमचा पोलीस झालाय तेव्हापासून काय आलाच नाही अजून ट्रेनिंग वरतून.
येतच नाही.
जेव्हा येईन तेव्हा सगळ्यांचा हिशोब होणार, सगळ्यांचा.
अजून एकदा धुराळा धुराळा होणार नाही.
हा फक्त आमचा भाऊ आला पाहिजे. भाऊ आता जेलमध्ये गेला का झालाय, नऊ महिने ट्रेनिंग आहे त्याचे, नऊ महिने संपता संपना आम्हाला बी करमत नाही.
नाही नाही अजून एक महिना, एक महिना.
अजून एक महिना राहिलाय. आमचा भाऊ आला की तुम्हाला भेटावतो मग. आणि तेव्हा हा आणि तेव्हा ह्याचा बी हिशोब क्लिअर करणार तो आलो.
महेश भाऊ, महेश भाऊ आले की सगळं होणार, सगळी गाणी वाजवणार.
हा शंभर टक्के. आणि महेश भाऊ आले, महेश भाऊचा पण शंभर शंभर टक्के महेश भाऊचा बी हिशोब होणार.
त्यांचा बी हिशोब लावू आपण.
आमच्या आमच्यातले हिशोब आहे त्याला जुने पुराणे, पैशाचे नाही बरं का, आम्ही कॅश कॅशचे नाही काइंडचे हिशोब ठेवणार आहे आम्ही, कारण that kind of person आहे आम्ही, कॅशलेस आहे आम्ही.
पण आहेत
आम्ही कॅशला महत्व नाही देत, आम्ही काइंडला महत्व देतो. बरोबर आहे का?
बरोबर आहे, गोष्ट चुकीचं नाही बोलत आपण.
हा तेच मा कधीच नाही बिना लॉजिकचे चोरघडे कधी बोललेलंच नाही.
हा कधीच नाही.
बरोबर आहे का नाही? फक्त महेश भाऊची कमी आहे आता. ती कॉफी का द्याय नाही.
होईन पूर्ण होईन.
आज आम्हाला एका अशा व्यक्तीचा फोन आलता, ज्या व्यक्तीचे चाहते भरपूर आहेत हडपसर गावात, अनेक
अनएक्सपेक्टेड अनएक्सपेक्टेड माणसाचा फोन
हा अशा व्यक्तीने फोन केलाय त्याचा कधीच फोन येत नाही, म्हणजे काहीतरी लॉजिक आहे का, बरोबर आहे का नाही? मी काय म्हणतोय, जास्त वरती नको जायला, कारण वरती जर पाऊस लागला, अय, पाणी बघ पाणी.
याच्यामध्ये
हा पॉवर बँक आहे मोबाईलला. अरे चला बघू आपण काय होतंय. सगळं वाहून जायची तयारी चालू आहे, आम्ही चाललोय वाहून. यांच्यात आमच्या टेकाचं लग्न झालेलं, ते त्याला लाज नाही, आमच्याकडे आलंय कशाला.
ते बाकीचं आयुष्य राहिलं ना. व्हिडिओ व्हायरल मला काही नाही बाहेर.
वहिनी व्हिडिओ नक्की बघा तुम्ही, बघा जरा संस्कार द्या तुम्हाला चांगली. पुढं
पायथ्यालाच वाडा आहे तो.
होय
ह्यो जो वाडा आहे ना ते पायथ्यावर येतोय.
नाही तिकडं का नाही येतोय तो आम्हाला?
तिकडं चांगलं आहे, चला तिकडं चांगलं आहे, चल.
बरं चल मग, चला मग, काय विषय नाही.
इथं नको बस.
मला जर तिथं न्यायला नसेल ना तिथं चांगला फोटो काढाय, मला तर गंडावला ना तो, मला कळलं ना पडलं असतं हळू.
ए, हळू हळू.
हे छान आहे हा एकदम. मित्रांनो आता मला असं वाटतंय की ह्या या जेवढ्या व्हिडिओ काढल्यात त्या सगळ्या तुम्हाला पुढच्या महिन्यात किंवा पुढच्या आठवड्यात बघायला भेटतील, कारण की व्हिडिओ एडिट माझ्याकडून होत नाहीये.
अशा प्रकारे लागलेली आहे, लागलेली आहे. बस आमची चिरली चिरली आमची.
एवढ्या लवकर
घाला घाला करत
मित्रांनो मोबाईल पाण्यात घालावा अशी तुमची इच्छा असेल तर लगेच सांगा तो, कारण आपल्या भावाच्या मोबाईल मध्ये व्हिडिओ चालू आहे, काहीच हरकत नाही, लगेच नवीन घ्यायला लावा.
चांगलं मारत एवढं काय.
सब कोरा ही कोरा दिख रहा है उनको, पूरा दिमाग भी गया है, दिमाग भी पानी गया है. और ये इसकी हालत देखो आपका कैसा लग रहा है भाई आपको?
भाई मुझे घर जाना है.
मुझे भी घर जाना है, पर अभी क्या है, कितने बजे दिखाओगे आप लोग? सात बज चुके हैं इधर, तकरीबन सात बज गए. मला काही इथे येत नाही, मला आता थोडं थोडं ट्राय करतो. एक पळून चाललाय, एक एक पळून चाललाय, एक लाजायला लागलाय. आणि दोन आपल्या भाऊ भेटलेत आपले, एक आणि दोन आणि तिसरा बघा इथे. म्हणजे हे हे असे लोक ज्यांना आम्ही ओळखत नाही, आमच्या सोबत आल्यात म्हणून चार दिलाय.
सापडलाय का?
अहो तोंड बघा एकदा. हे इकडे बाय बाय कर, बाय बाय कर, Bye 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 करा.
नमस्ते. bye bye.
बाय बाय करा.
चला मित्रांनो, आज आज आपल्याला जर अजून दोन नवीन मित्र भेटलेले आहेत, नवीन मित्र भेटले.
नवीन मित्र भेट. तो बघतोय तो बघ ना, काय करतोय याला काय काय ठेवू का मोबाईल?
काय करतोय म्हणतोय अरे यार, मोबाईल राहू दे इकडे. नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय घरी. खूप आता रात्र झाली आहे, जवळजवळ हे बघा साडेसात वाजले. कॅमेरा ब्लर झालाय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. मला तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा की मी नक्की कसा व्हिडिओ सोडू, कसे व्हिडिओ सोडू. मला नक्की दिसतो तसं आम्ही भरपूर पण व्हिडिओ काढायचं लक्षात राहत नाही किंवा व्हिडिओ टाकण्यासारखा टॉपिक वाटत नाही, नाही का? कारण की दुसऱ्यांसारखं ब्लॉगिंग वगैरे जमत नाही मला. जे काय असेल ते रिअल, आपलं ट्रान्सपरंट विषय, जे काय असेल ते रिअलिटी व्हिडिओ असो, रील असो किंवा रिअल लाईफ असो. त्याच्यामुळं मला कळत नाही नक्की व्हिडिओ काय सांगितलं पाहिजे किंवा काय दाखवलं पाहिजे तुम्हाला सगळ्यांना. जाऊ द्या, तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट मध्ये नक्की कळवा मला तुमचं काय म्हणताय ते. लगेच त्या दिशेने पाऊल उचलून आपण व्हिडिओ टाकूया. जसं इंस्टावरती प्रेम दिलं तसंच युट्यूब वरती सुद्धा द्या या अपेक्षा ठेवतो. मनापासून धन्यवाद, बाय बाय.